हजरत खाजा शमणा मीरा उरूस निमित्त सर्व भाविकांना हार्दिक शुभेच्छा. हजरत खाजा शमणा मिरासाहेब दर्गा खादिम जमात लंगर कमिटीच्या वतीने एकवीस शे किलो लंगर आयोजित. मिरज येथील हिंदू मुस्लिम ऐक्याचे प्रति असलेले हजरत खाजा शमणा मिरासाहेब दर्गा खादिम जमा लंगर कमिटीच्या वतीने गेल्या सत्तावीस वर्षापासून गोरगरीब लोकांना रोज संध्याकाळी एक वेळचे अन्नदान आज ही हजरत खाजा शम्मा मीरा दर्गा मध्ये करण्यात येत आहे. सहाशे एकोणपन्नास व्या उर्सा निमित्त लंगर कमिटीच्या वतीने एकवीसशे किलो लंगर आयोजित करण्यात आले होते. लंगरचा लाखो भक्तांनी लाभ घेतला. चोवीस वर्षापासून संदल खतम झाल्यानंतर प्रसाद वाटपाचा कार्यक्रम करण्यात येतो, अशी माहिती दर्गा खादिम जमात लंगर कमिटी व शब्बीर शरीफ मसलत यांनी माहिती दिली. Tiranga news maharashtra मुख्य संपादक सलीम भाई अत्तार. ताज्या बातम्यांसाठी आजच आपला Tiranga news Maharashtra YouTube channel subscribe करा.